G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ऍम्ब्युलन्स खाली टाकून ग्रामसेविकेस ठार मारण्याची सरपंचासमोर दिली धमकी. उमरगा कोरेगाववाडी येथील ग्रामविकास अधिकारी शुभांगी संभाजी वाघमोडे यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून चार लाख रुपये खंडणी मागितल्याप्रकरणी उमरगा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी शेषराव लवटे आणि त्यांच्या चार ते पाच साथीदारांना आरोप करण्यात आलेले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की कोरेगाववाडी येथील शेषराव लवटे यांनी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहिती मागवली होती. ही माहिती सौ वाघमोडे यांनी नियमानुसार दिली होती आणि ही माहिती लवटे यांना समाधानकारक वाटत नसल्यानं संबंधित या पत्रानुसार त्यांच्याकडे कसलाही पुरावा नसताना दिनांक सहा जानेवारी रोजी पंचायत समिती कार्यालयास बिनबुडाचे आरोप करून माझी व ग्रामपंचायतची विनाकारण बदनामी करत आहेत. ही बाब गावातील सार्वजनिक ठिकाणी व ग्रामविकास कोरेगाववाडी या व्हॉट्सअप ग्रुपवर बदनामीकारक संभाषण करत आहे. त्यामुळे माझं विनाकारण मानसिक खच्चीकरण होत आहे. माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. कोरेगाववाडी ग्रामपंचायतकडे जाताना शुक्रवारी दिनांक सात रोजी सकाळी दहा वाजता रोडवर शेषराव लवटे व त्यांचे चार ते पाच साथीदार यांनी मला अडवून अश्लील बोलून मी अर्ज मागे घेते, मला चार लाख रुपये दे, नाही तर तुला ॲम्ब्युलन्स खाली उडवून टाकतो अशी धमकी दिली आहे. मला जीवे मारण्याची धमकी सरपंच यांच्या समक्ष दिलेली आहे. या घटनेनंतर वाघमोडे यांनी उमरगा पोलीस ठाण्यात तक्रार रात्री एक वाजेच्या सुमारास दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये कलम एकोणऐंशी, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे एक्कावन्न दोन, कलम तीनशे एक्कावन्न तीन, कलम एकशे एकोणनव्वद दोन, कलम एकशे एक्क्याण्णव दोन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास police head constable Anil Bodamwad करत आहेत. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.